नमस्कार, मी Nirjala's kitchen and vlogs मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आज मी चिवडच्या भाजीची रेसिपी दाखवलेली आहे. ही चिवडची भाजी औषधी गुणधर्मयुक्त आहे. ही भाजी उन्हाळ्यामध्ये जरूर खावी. शरीरातील उष्णता कमी करणारी आणि लघवी साफ होण्यासाठी उपयुक्त अशी ही भाजी आहे आणि रक्तशुद्धी करण्यासही ही भाजी मदत करते. ही भाजी आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे. नंतर ती 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे व एका चाळणीवरती निथळत ठेवायची आहे. अशा प्रकारे ही भाजी आपल्याला निथळत ठेवायची आहे, जेणेकरून तिचं सर्व पाणी निघून जाईल. नंतर कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायचे आहे. नंतर 1 चमचा जिरे, बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेला कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. ही भाजी नंतर बारीक चिरून घ्यायची आहे. भाजी बारीक चिरून झाल्यानंतर आपल्याला तेलामध्ये ही चांगली परतवून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनिट भाजी परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा हळद मिक्स करून घ्यायची आहे. नंतर चवीनुसार मीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे व हे त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व बेसन पीठ टाकल्यानंतर आपल्याला ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. या भाजीला चिवची भाजी, चिघळची भाजी किंवा बारीक घोळची भाजी असे सुद्धा म्हणतात.
आणि कढीवरती झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं भाजीची वाफ काढून घ्यायची आहे. आता आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. कढी व कैरीच्या पन्ह्यासोबत सुद्धा ही भाजी खातात. ही भाजी आरोग्यास पौष्टिक आणि खाण्यास तेवढीच औषधी गुणधर्मयुक्त आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.